नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती, भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, आज मी अत्यंत संवेदनशील असलेल्या शिक्षण खात्यातला घोटाळा आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो, राज्यभरात तो शालार्थ आयडी घोटाळा गाजतोय, त्याची सुरुवात किंवा त्याचा जनक हे इतरत्र कुठेही नसून माझा धुळे जिल्हा आहे, असं खात्रीलायक परंतु अत्यंत दुर्दैवी वृत्त काल मिळाले. मित्रांनो, धुळे जिल्ह्यामध्ये किमान 700 बोगस शालार्थ आयडी आजच्या घटकेला वेतन घेत आहेत आणि ते वेतन म्हणजे किती? महिन्याला 70 ते 80 हजार रुपये. याप्रमाणे किमान 700 बोगस उमेदवार, अपात्र उमेदवार वेतन घेत आहेत, पगार घेत आहेत. आणि या संबंधानं ज्यांच्या ज्यांच्यावर म्हणून अन्याय झाला आहे किंवा ज्यांना ही माहिती मिळाली त्यांनी आपापल्या परीने शिक्षण खात्यातल्या सर्वच स्तरावर तक्रारी केल्या, अगदी पुराव्यानिशी तक्रारी केल्या. मित्रांनो, 7-7 8-8 वर्ष झाले, त्यांच्या पुराव्यासहित केलेल्या तक्रारी अद्यापही दुर्लक्षित आहेत. 2017मध्ये ज्यांची नियुक्ती झाली असे अनेक बोगस शिक्षक उमेदवार, शिक्षकेतर उमेदवार, शिक्षण खात्यातले हे कर्मचारी यांच्या संबंधाने अनेक कार्यकर्त्यांनी तक्रारी नोंदवून देखील त्याची कोणतीही दखल घेतली गेली नाही. त्याचे कारणच मुळात ह्या उद्योगांमुळे मिळणारा पैसा हेच असू शकते. मला जी काल माहिती मिळाली अधिकची, त्यात साक्री तालुक्यातील एका प्रतितयश संस्थेतील चतुर्थ श्रेणी कर्मचारी ज्याला कॉम्प्युटर चालवण्याचे ज्ञान आहे असा एक कर्मचारी, तदनंतर वेतन पथक अधीक्षक, तत्कालीन धुळ्याचे एक शिक्षणाधिकारी जे सध्या धुळे जिल्ह्याच्या जवळच शिक्षणाधिकारी म्हणून कार्यरत आहेत आणि त्यांचा एक सहकारी, असे या चार लोकांचे तर खात्रीलायक पुराव्यासहित माहिती मला प्राप्त झाली आहे. अर्थात त्या अनुषंगाने छानबीन सुरूच आहे. बरं, यावर कडी म्हणून की काय, जेव्हा या SITची स्थापना झाली त्यात शिक्षण खात्यातील एक अधिकारी आहे, ते सहसंचालक आहेत, श्रीमान हरुण अत्तार साहेब, यांनी तर या चौकशी समितीत त्यांना स्थान मिळाल्यानंतर त्यांनी धुळे जिल्ह्यातील 8 ते 10 शिक्षण संस्थांशी याच संबंधाने संवाद साधला असे देखील खात्रीलायक वृत्त मिळते. अर्थात सन्माननीय अरुण अत्तार साहेबांचे फोन कॉल, अजून काय म्हणतात ते CDR ते तपासल्यानंतर या प्रकरणाचा उलगडा होऊ शकतो. मित्रांनो, मला मिळालेली माहिती त्याचा पहिला पदर आज मी आपल्यासमोर उलगडला. याच अनुषंगानं जशी जशी माहिती प्राप्त होईल तशी तशी मी आपल्यासमोर ठेवीन. अगदी उद्या परवा देखील मी या संबंधाने व्हिडिओ करेन. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.